Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रशांत सुनील लक्कडकोट, व्यवसाय लक्कडकोट पैठणी दुकान, राहणार येवला, जिल्हा नाशिक यांच्या फिर्यादीनुसार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास त्यांच्या मालकीचे येवला कोपरगाव रोड नांदेसर रेल्वे गेट जवळ लक्कडकोट पैठणी येवला इथं दुकानाच्या पाठीमागील खिडकी तोडून मागील भागातून अज्ञात आरोपींनी प्रवेश करून पैठणीच्या दुकानात असलेल्या 15 पैठणीचे नग, 4 मोबाईल असे एकूण 1,48,000 रुपये किमतीचा माल चोरून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी विशेष पथके नेमून सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. फिर्यादीच्या पत्नीनं दुकानात कामावर असलेला कामगार यांच्यावर संशय व्यक्त केल्यानं त्यास ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारता त्यानं नाव शब्बीर कब्बीर शेख, राहणार नांदगाव रोड येवला असं सांगितले असता त्याच घटनेसंदर्भात चौकशी केली असता त्यानं प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यास कौशल्यपूर्वक विचारणा केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्या आरोपीस अटक करण्यात आली आहे. त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. त्याच्याकडून पुण्यात गुन्ह्यातील चोरीस गेलेला सर्व माल, मोबाईल व DVR जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत 6,84,000 रुपये असून आरोपीस गुन्हा करताना अजून कोण साक्षीदार अगर कसे याबाबत पोलीस तपास सुरू आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक धीरज महाजन, पोलीस उपनिरीक्षक DM Lokhande, More Hembade, Jagdhane, Kiran Pawar, Mukesh Nikam, Balasaheb Pawar, Janardan Dalvi, Awhad, Swati Raut यांच्या पथकानं कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.